मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिला वर्गाच्या नावनोंदणीसाठी शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या कार्यालयासमोर शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या पुढाकारातून त्यांच्या संपर्क कार्यालयासमोर शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. सदरच्या शिबिरात शिवसेनेच्या वतीनं एक अर्ज तयार करण्यात आला असून त्या अर्जामध्ये सर्व कच्ची माहिती भरून घेतली जात आहे. भरलेली माहिती आणि आवश्यक कागदपत्र यांच्या आधारे लॅपटॉप आणि मोबाईलच्या माध्यमातून सदरचा अर्ज भरला जात आहे. हा अर्ज भरण्यासाठी कॉलेजचे युवक, युवती तसंच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं सहकार्य घेण्यात आलं आहे. दरम्यान ज्या ठिकाणी पैसे मागितले जातात त्या ठिकाणी शिवसेना स्टाईलने उत्तर दिलं जाणार आहे. त्यामुळं कोणत्याही माता भगिनींनी अर्ज भरण्यासाठी पैसे देऊ नयेत असं आवाहन शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
सर्व सोलापूर शहरातल्या माता भगिनींना विनंती करतो की तुम्ही कुठेही पैसे देऊन फॉर्म भरण्याची गरज नाही आहे. आम्ही आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहोत. शिंदे साहेबांनी तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणात मदतीचा हात दिला आहे, तर आमचंही कर्तव्य आहे की आपला फॉर्म मोफत भरला पाहिजे, व्यवस्थित भरला पाहिजे, जेणेकरून आमची एकही भगिनी लाभार्थ्यापासून वंचित राहणार नाही, याची काळजी नक्की आम्ही घेऊ.
फॉर्म भरण्यासाठी यंत्रणा कशी राबवली?
आणि फॉर्म भरण्याकरता मी सोलापूर शहरामधील अन्य लोकांना एवढं आव्हान करतो की कुणी आमच्या भगिनींकडनं पैशाची उकळून करत असेल, 10 रुपये, 100 रुपये, 50 रुपये असे घेणाऱ्या वेगवेगळ्या घटना कानी पडा लागलेल्या आहेत. मी आमच्या शिवसैनिकांना पण विनंती करतो की असं कुठंही आपल्यास आढळलं तर त्या सेतू केंद्र असेल, कुणी जे कुणी पैसे घेणार असेल, अधिकारी असेल, कर्मचारी असेल, निमशासकीय कर्मचारी असेल, त्याची गय होणार नाही. शिवसेना स्टाईलने आम्ही त्याला सोडणार नाही.